नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसले ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला दुष्यंत आणि कृष्णा दोघे एका त्या रगमध्ये बसलेले असतात, कारण तिथे खूप मधमाशा असतात, मोहळ उठलेलं असतं. तेव्हा दुष्यंतला वाटत असतं की आपण एकदाच कधी इथून बाहेर पडतो असे या दुष्यंतची अवस्था झालेली असते. आणि जी काही आपली कृष्णा आहे तिलासुद्धा त्या माशा खूप चावत असतात, तीसुद्धा आता त्या रगच्या बाहेर निघते. तेवढ्यामध्ये दुष्यंत पण आता आपल्या अंगावरती रग घेतो आणि थोडा साईडला होतो, परंतु कृष्णाला खूप त्या माशा ज्या आहे त्या चावत असतात आणि बंब्या आणि बाकीचे एक दोन जण असतात ते सुद्धा साईडला असतात. तेव्हा कृष्णा जी आहे ती या दुष्यंतला बोलते की अहो मला खूप माशा चावतात, तुम्ही तो रग माझ्या अंगावर द्या. तेव्हा कृष्णा आता पटकन तो रग जो आहे तो आपल्या अंगावर घेते आणि आपला दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत उभा राहतो. आता ज्या माशा ज्या आहेत ते आपल्या दुष्यंतला चावत असतात आणि कृष्णाने अंगावरती रग घेतलेला असतो. आता दुष्यंत जो आहे तो तेथून पळून जाऊ लागतो आणि कृष्णा ही दुष्यंतकडे बघत राहते. तरी पण कृष्णाच्या अंगावरती ज्या माशा असतात त्या सर्व दुष्यंतच्या अंगावर आलेल्या असतात. दुष्यंत पळत पळत जातो आणि गाडीमध्ये जाऊन बसतो. त्याच्या चेहऱ्याला सुद्धा त्या माशा चावलेल्या असतात. कृष्णा ही एकटक त्या दुष्यंतकडेच बघत राहते आणि आपल्या मनाशी बोलते की बुंगाट पाहुणं बोलायला जरी चांगला नसला तरी मनाने चांगला दिसतोय वाटतं, त्याच्या वागण्यावरून दिसतंय असं पण ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे जयकांत, बायजाबाई, काका हे घरामध्ये असतात आणि त्यांचं सर्व जे इलेक्शनचं बोलणं आहे ते सुरू असतं. तेवढ्यामध्ये जयकांत बायजाबाईंना बोलतो की काकी तुम्ही माझं ऐका. तेवढ्यात आता हा दुष्यंत तिथे आरडाओरड करत येतो आणि बोलतो की बघितलं नाही ते गावाकडे आल्यावर काय अवस्था होती अशी. दुष्यंत जेव्हा आता आईसमोर बोलत असतो तेव्हा दुष्यंतला आई विचारते की अरे तुझी काय अवस्था झाली ही. त्यावेळेस दुष्यंत बोलतो की आई, ज्यावेळेस मी गावात पहिल्यांदा येतो ना त्यावेळेस काही ना काही वाईट घडतं. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलते की काय झालं नेमकं तुला. तेवढ्यामध्ये दुष्यंतला जे काही मोळ चावलेलं असतं ते मोळ चावल्याचं तो आपल्या आईला सांगतो. तेवढ्यामध्ये दुष्यंतला चक्कर पण येत असते. बायजाबाई खूप घाबरतात. बायजाबाई बोलतात की माझ्या दुष्यंतला किती माशा चावल्यात, बघू कुठे कुठे चावल्यात. तेवढ्यामध्ये इकडे जयकांत आणि काका हे दुष्यंतला आतमध्ये घेऊन जात असतात. तर इकडे दुष्यंत बोलतो की नका नेऊ मला माझ्या रूममध्ये. तरी पण इकडे जयकांत आणि काका दुष्यंतला बेडरूममध्ये घेऊन येतात आणि बेडवरती झोपवतात. तर बायजाबाई पण तिथे असतात. बायजाबाई दुष्यंतला विचारतात अरे हे सर्व काय झालं, एवढं मोळ चावायला तू गेला कुठे होतास, मोहळ कधी स्वतःहून चावायला येत नाहीस, त्याचं नाव सांग, तू नेमकं कुठे गेला होतास आणि हे कुणी केलं सर्व, असं पण बायजाबाई दुष्यंतला विचारत असतात. तर काका बोलतात की नेमकं हे सर्व कुणी केलं हे नंतर बघूयात, अगोदर आपण हॉस्पिटलला जाऊयात, दुष्यंतला खूप त्रास होतो. त्यावर बायजाबाई बोलतात की आता माझा लेक इथून कुठेच जाणार नाही आहे. डॉक्टरांना तुम्ही इथे घरीच बोलवा. तेवढ्यामध्ये जयकांत लगेच बाहेर जातो आणि डॉक्टरांना कॉल करतो. काका बोलतात की मी पण बघतो, डॉक्टरांना घेऊन येतो. तेवढ्यामध्ये इकडे बायजाबाई आता दुष्यंतला बोलते की बाळा, काय अवस्था झाली रे तुझी, तुला खूप माशा चावल्यात ना, असं ही बायजाबाई दुष्यंतला विचारत असते. तर दुसरीकडे कृष्णा जी आहे ती इकडे घरी येते आणि खूप घाबरलेली असते. तर कृष्णा ही भक्तीला आवाज देते. भक्ती बोलते की काय झालं नेमकं? तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा बोलते की अगं मला खूप माशा चावल्या आहेत, मोळ उठलं होतं. तर भक्ती बोलते की काय झालं कृष्णा, तुला हे सर्व कसं लागलं? कृष्णाला खरोखर चेहऱ्याला सुद्धा माशा चावलेल्या असतात आणि भक्ती बोलते की तू थांब इथे, मी आलेच. त्यावेळेस इकडे भक्ती कृष्णाला विचारते की अगं त्या माशा तुला किती चावल्या, हे मधाचं मोळ आलंय कुठून, बघ ना तुला किती माशा चावल्यात, एकदा त्यांचा वनवा पेटला एकदा. असं पण भक्ती जेव्हा आपल्या कृष्णाला बोलत असते तेव्हा सावित्री तिथे जवळ जाऊन बसते. सावित्री लगेच आता या कृष्णाला बोलते की दुसऱ्याच्या आयुष्यात कधी वनवा पेटायला गेल्यावर स्वतःच्या आयुष्यात सुद्धा कधी ना कधी वनवा येतोच, असं पण सावित्री ही कृष्णाकडे बघत बोलत असते. तेव्हा कृष्णाला असं बोलल्यामुळे भक्तीला खूप आपल्या आईचा राग येत असतो. भक्ती आपल्या या आईला बोलते की आई तू गप्प बस. भक्ती आता या कृष्णाला विचारते की हे मोळ नेमकं आलं कुठून, तू त्यांच्या वाटत गेली नाहीस ना, असं पण इकडे भक्ती ह्या कृष्णाला विचारते. त्यावेळेस इकडे कृष्णा बोलते की शेवटचा बॉल लागला त्या मोहळाला, त्यामुळे ते मोहळ उठलं. तर आता सावित्री लगेच बोलते की त्या मधमाशांनी तुझ्या नरडीचा घोट कसा नाही घेतला, घेतला जरी असताना तरी पण माझ्या आयुष्यातून ही ब्याद जी आहे ती कायमची निघून गेली असती, असं पण ही सावित्री बोलत असते. भक्ती त्या आईकडे खूप रागाने बघत राहते. कृष्णाच्या चेहऱ्याला माशा चावलेल्या असतात, रक्त येत असतं. त्यानंतर सावित्री बोलते की हिला लई ऊत आहे, काही गरज होती तिकडे जायची, असं पण सावित्री ही कृष्णाकडे बघत बोलते. तर भक्ती लगेच बोलते की थोडा वेळ त्रास सहन कर, मी हा पाला थोडासा कुटते आणि त्या जागेवरती लावते, असं भक्ती ही कृष्णाला बोलत असते. तर सावित्री ही कृष्णाकडे बघून खूपच खुश होत असते. दुष्यंतला सुद्धा खूप त्रास होत असतो. बायजाबाई ज्या असतात त्या कृष्णला थोडंसं साखरेचं पाणी पिण्यासाठी देत असतात. तर हा दुष्यंत बोलतो की आई मला नको पाणी. तर बायजाबाई बोलतात की अरे पी थोडंसं साखरेचं पाणी, तुला बरं वाटेल. परंतु दुष्यंत काय ते पाणी प्यायला तयार नसतो. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई मला खूप त्रास होतो, काय करू. त्यावेळेस इकडे बायजाबाई आता दुष्यंतला बोलतात की थोडा वेळ त्रास सहन कर, येतील डॉक्टर. नेमकं एवढं काय घडलं, काय कसं घडलं तेच मला काही समजेना. हे कुणी केलं फक्त नाव सांग मला. नाही त्याला मी उन्हामध्ये मध लावून उभं केलं तर नावाची मी बायजाबाई नाही, असं पण बायजाबाई या दुष्यंतसमोर बोलत असते. दुसरीकडे सावित्री जी आहे ती कृष्णाला बोलते की मी पण नावाची सावित्री नाही, फक्त मला एकदा सर्व सत्य कळायला पाहिजे.
तुला मी पुन्हा विचारते की नेमकं हे कसं घडलं? तू जो काही हा पराक्रम केला तो अजून कुणाला भारी नाही पडला ना, असं सावित्री ही कृष्णाला विचारते. नाहीतर अख्खा गाव जो आहे ना तो येऊन इथे दारात येऊन उभा राहील. माझ्या दारात कुणी येऊन उभं राहिलं तर मला अजिबात खपणार नाही, असं सावित्री ही कृष्णाला धमकावत असते. त्यानंतर ही सावित्री जी आहे ती कृष्णाला बोलते की अजून कुणाला काही झालं नाही ना? तेवढ्यामध्ये ही कृष्णा बोलते की त्या बुंगाट पाहुण्याला खूप माशा चावल्या, शहरातून ते गावामध्ये आले होते, त्याला पण चावल्यात खूप माशा. तर तेवढ्यात भक्ती लगेच बोलते की काय, त्या बाईजाबाईच्या लेकाला चावल्यात का माशा? भक्ती असं बोलते तर कृष्णा हो असं बोलते. आता ही सावित्री आणि भक्ती दोघी डोक्यालाच हात लावतात आणि लगेच बोलतात की तू तर सत्यानाश केला, अजून तू किती घरावर संकट आणणार आहे, आता काय करायचं, असं म्हणत सावित्री ही कृष्णाला खूप मारण्यासाठी धावत असते आणि ही भक्ती तिला पकडत असते. सावित्री दोन्ही हात डोक्याला लावते आणि बोलते की आता त्या बाईजाबाईचा तिच्या पोरात किती जीव आहे, तिला जर कळलं तर खूप अवघड होणार आहे. एक वेळेस ते मधमाशांचं मोहळ परवडला, परंतु बायजाबाईंच्या मुळाला जर धक्का लागला तर काय होईल हे सांगताच येत नाही, असं पण ही सावित्री ही कृष्णासमोर बोलत असते. बिचारी कृष्णा खूप घाबरलेली असते. मध्ये साईडला जी बॅट उभी असते ती सावित्रीला दिसते. सावित्री लगेच लगेच ह्या कृष्णाला बोलते की हे सर्व त्या क्रिकेटमुळे होतंय, तुझं हे खेळ जे आहे ना ते जर आमची जिंदगी बर्बाद करत असतील ना, तू आजपासून खेळायला जायचं नाही, तुझं खेळायचं जे काही जायचं आहे ना ते बंद झालं पाहिजे. आणि ती बॅट लगेच आता ही सावित्री उचलते आणि ती बॅट हातामध्ये घेते आणि अंगणामध्ये घेऊन ती खूप जोरजोरामध्ये तोडू लागते. तर कृष्णाला हे बघून खूप वाईट वाटतं. तर भक्ती बोलते की आई, तू कुठला राग कुठे काढू नको, असं म्हणत त्या सावित्रीने ती बॅट मोडून टाकलेली असते, तिचे दोन तुकडे केलेले असतात. बिचाऱ्या कृष्णाला खूप वाईट वाटत असतं, भक्तीला पण खूप वाईट वाटतं. मात्र सावित्री ती बॅट तोडून खूपच खुश होते आणि कृष्णा खूप रडू लागते. तिला खूप क्रिकेट खेळायला आवडत असतं. सावित्री लगेच बोलते की आजपासून तुझं क्रिकेट खेळणं बंद, आता तू खेळूनच दाखव मला कशी खेळते बघतेस, असं म्हणत आता सावित्री ती तुटलेली बॅट ह्या कृष्णाला दाखवते आणि बोलत असते. नंतर ती बॅट तोडून आता ह्या सावित्रीने त्या पाणी तापायच्या बंबामध्ये ती घातलेली असते आणि तिचा जाळ केलेला असतो, ती जाळून टाकलेली असते. तेव्हा कृष्णाला हे सर्व बघून आणखीनच वाईट वाटतं. कृष्णा लगेच बोलते की आई, अगं आई, तू हे काय केलंस? तर भक्तीलाही सुद्धा खूप वाईट वाटतं. शेणापायी हे आयुष्य चाललं सर्व आणि हे भिकेचे डोळे तरी कशासाठी, असं सावित्री ही कृष्णाला बोलते. ही अवदासा घरात घुसली आणि माझ्या घराचं वाटोळं झालं वाटोळं.
असं पण सावित्री ही या कृष्णाला खूप रागाने बोलत असते आणि बोलते की आता ती बाईजाबाई जर इथे आली ना, दारात येऊन जर उभी राहिली ना, तर तू त्यांना तोंड द्यायचं, त्या जी काही शिक्षा देतील ती तू भोगायची, ह्या वेळेस मी त्यांचे पाय धरणार नाही असं पण सावित्री ही कृष्णाला धमकावून सांगते. तर बिचारी कृष्णा ही सर्व काही ऐकून जवळ उभी असते. नंतर सावित्री ही घरात जाते आणि खूपच चिडचिड करत असते. तर बिचारी भक्ती आता त्या कृष्णाकडे बघते. कृष्णासमोर जे काही त्या बॅटचा जाळ झालेला असतो त्या बॅटकडे बघत राहते आणि भक्ती आता कृष्णाच्या खांद्यावरती हात ठेवते. इकडे जयकांत जो आहे तो आपल्या बाबांना बोलतो की बाबा, आपण डॉक्टरांना आणायचंच नाही बरं का, तुम्ही आयुष्यभर त्या बायजाबाईचं काही सेक्रेटरी म्हणूनच वागणार आहे का, असं पण जयकांत आपल्या बाबांना बोलतो. त्यावेळेस इकडे बाबा लगेच बोलतात की तुला नेमकं काय म्हणायचं. तेवढ्यामध्ये जयकांत बोलतो की आपण त्यांना सांगायचं डॉक्टर्स नव्हते तिथे, आम्ही गेलो होतो डॉक्टर आणायला, असं पण जयकांत ह्या काकांना सांगत असतो. ती जरी ह्या रांगड्यांची इस्टेट असली ना, त्याचा मालक कोण आहे? बायजाबाई आणि दुष्यंत. इथे काय आपण नुसते नोकर आहेत काय, हातात काही दमडी नाही, असं पण इकडे जयकांत जो आहे तो ह्या काकांना बोलत असतो. तेव्हा मात्र जयकांत आता या काकांना बोलतो की तुमचा पुतण्या काही मरणार नाही, असं जेव्हा जयकांत काकांना बोलतो तेव्हा जयकांतच्या कानाखाली जोरात एक हे बाबा ठेवून देतात आणि जयकांत लगेच आपल्या बाबांना बोलतो की पप्पा, तुम्ही मला चक्क मारलं. तेव्हा जयकांत आणि काका दोघे एकमेकांकडे बघत खूपच मोठ्याने हसू लागतात. दुसरीकडे भक्ती जी आहे ती आपल्या या कृष्णाला बोलते की नेमकं त्या बायजाबाईच्या मुलाच्या आणि तुझ्या नात्यात नेमकं काय आहे, तुमची सारखी सारखी भेट होते, असं भक्ती ही कृष्णाला विचारत असते. तर कृष्णा आता भक्तीकडे बघते. त्यावेळेस भक्ती बोलते की अगं, शहरातला गडी जो आहे तो गावाकडे येतो आणि तुझ्या पायी संकटात अडकतो. तेव्हा कृष्णा बोलते की हो ना, मला पण तेच कळत नाही काही, मागच्या दोन वेळेस काही वाटलं नाही, मी पण मजा घेतली, परंतु तो सारखा सारखा मला भेटतोच गं. आज मीच तर बॉल फिरकवला होता. त्या बुंगाट पाहुण्याचं मन जे आहे ना ते खूप मोठं आहे. माझ्या पाठीला जेव्हा माशा चावल्या ना, त्याने हे सर्व बघितलं आणि जी काही घोंगडी आहे ती माझ्या अंगावर टाकली, असं पण इकडे कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलत असते आणि बोलते की खरोखर त्याने जर एवढी माणुसकी दाखवली तर आपण दाखवलंच पाहिजे. अगं, त्याने लेप लावला की नाही कुणास माहीत, ही जखम भरून यायला हा लेपच त्याला लावायला पाहिजे आणि हा लेप घेऊन त्याच्या घरी जायलाच पाहिजे. हा लेप लावला की त्याला एकदा बरं वाटेल आणि माझ्या मनावरचं वजं पण उतरेल, असं पण ही आपली कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते. भक्ती बोलते की जाऊयात आपण लेप घेऊन त्याच्या घरी, परंतु बायजाबाईला काय सांगायचं आपण, माझ्या पायी तुमच्या लेकाला मधमाशा चावल्या. त्यावेळेस इकडे कृष्णा लगेच बोलते की मी सांगेल त्यांना सर्व आणि त्या जे शिक्षा शिक्षा देतील ती मी भोगेल मी, परंतु त्या बुंगाट पाहुण्याला मला लेप लावायला जायचंच आहे, असं पण आपली कृष्णा जी आहे ती या भक्तीला बोलत असते आणि भक्ती कृष्णाकडे बघत राहते. दुसरीकडे दुष्यंत रूममध्ये असतो. बायजाबाई तिथे येतात. बायजाबाई दुष्यंतला बोलतात की बाळा, थोडं जरा कळ सोच, मला कळतंय तुला खूप त्रास होतोय, आता जयकांत आणि भाऊजी जे आहेत ते डॉक्टरांना आणायला गेले आहेत, नक्कीच येतील ते. तू थोडासा थोडा दमदार, मी समजू शकते तुझी काय अवस्था झाली आहे, असं पण बायजाबाई या दुष्यंतला बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे आपली ही काकी तिथे येते. मैनावती काकी बायजाबाईंना बोलते की डॉक्टर येतील तेव्हा येतील, थोडासा गावठी पाला आहे तो लावूयात त्या जखमेवरती. तर बायजाबाई बोलतात की अगं हे गावठी जे काही प्रयोग आहे ते माझ्या पोरावरती करू नको. त्यावेळेस काकी बोलतात की जीव जाईल त्यांचा, लावून घ्या तुम्ही, हा घरगुती उपचार करा, असं पण काकी ज्या आहेत त्या बायजाबाईंना बोलत असतात. तेव्हा बायजाबाई बोलतात की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, आणि आताच्या आता इथून जा, असं पण बायजाबाई मैनावती काकींना बोलतात आणि तेथून निघून जातात. त्यावेळेस इकडे जयकांत आणि काका हे दोघे गाडीमध्ये बसलेले असतात. बायजाबाई जयकांतला बोलते की डॉक्टर कुठे आहे, माझ्या मुलाला खूप त्रास होतोय. तेव्हा जयकांत बोलतो की डॉक्टरच नाही इथे गावात, आम्ही आलोय तिथे. त्यावेळेस इकडे आता ही बायजाबाई लगेच बोलते की काय करू मी, असं म्हणत ती फोन ठेवते आणि बोलते की मी जातेच आता डॉक्टरांना आणायला, तू काळजी घे बरं का. त्यानंतर इकडे बायजाबाई मैनावतीला मैनावती मैनावती असा आवाज देतात आणि बोलतात की हे बघ, मी स्वतः डॉक्टरकडे चालले आहे, डॉक्टरांना घेऊन येते, तू इथे थांबायचं, दुष्यंतवर लक्ष ठेवायचं, इथं कुणाला येऊन द्यायचं नाही, मी काय बोलले ते लक्षात आहे ना, असं म्हणत बायजाबाई आता दुष्यंतजवळ येतात, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि बोलतात की बाळा चल मी डॉक्टरांना घेऊन येते. डॉक्टरांना आणण्यासाठी जातात तर काकी जे आहे काकी आता या आपल्या दुष्यंतजवळ येऊन उभ्या राहतात. दुसरीकडे बायजाबाई गाडीमध्ये बसतात आणि इकडे गाडीमध्ये बसून आता त्या डॉक्टरांना आणण्यासाठी निघतात. तेवढ्यामध्ये ही आपली कृष्णा जी आहे ती तिथे गाडीवरती येते आणि आपली गाडी जी आहे ती तिथे समोर लावते. लेप घेऊन आता इकडे घरामध्ये येत असते. आढळराव समोरच असतात, दुष्यंत रूममध्ये असतो, काकी पण ह्या आढळरावच्या जवळ असतात. तेव्हा आता आढळराव रूममध्ये डोकावून बघत असतात तर दुष्यंतला खूप माशा चावलेल्या असतात हे आढळरावांच्या लक्षात येतं. तर तेवढ्यात आता दुष्यंत आई ग आई ग असं म्हणू लागतो, त्याला खूपच त्रास होऊ लागतो. काही त्रास होत असतो हे आढळरावांना सहन होत नसतं. आढळराव लगेच दुष्यंतच्या रूमकडे जाऊ लागतात. तेवढ्यामध्ये या बायजाबाईने एक व्यक्ती जो आहे तो आपल्या ह्या दुष्यंतच्या रूममध्ये कुणाला जाऊ न देण्यासाठी दरवाजात उभा केलेला असतो. आढळराव त्याला बोलतात की माझा मुलगा आहे, मला जाऊ दे आतमध्ये. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत डोळे झाकून झोपलेला असतो आणि आढळरावांच्या डोळ्यात पाणी येतं. आढळराव लगेच काकींना बोलतात की लक्ष ठेव. ती हळूच दरवाज्यात येते आणि आतमध्ये डोकावून बघत असते कुणी आहे की नाही. अगदी चोर पावलांनी ही कृष्णा हळूहळू तो डब्यामध्ये लेप घेऊन आता इकडे दरवाज्यात येते. असं बघायला मिळतं की आता ही कृष्णा जी आहे ती विचार करते की आपल्याला दरवाजामधून एंट्री नाही आहे रूममध्ये जायला. तर आता ही कृष्णा जी आहे ती पाठीमागच्या खिडकीमधून इकडे हळूहळू आतमध्ये येते आणि दुष्यंतला तो जिथे जिथे माशा चावल्या तिथे तो लेप लावत असते आणि लेप लावत असताना आता ही कृष्णा तेथून बाहेर पडणार. तेवढ्यात काका आणि काकी रूममध्ये येतात आणि कृष्णाकडे बघतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.